अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, हा संदेश ऐकल्यानंतर तू आयुष्यात कधीच कोणासमोरही हार मानणार नाहीस, कधीच कोणासमोरही रडणार नाहीस, कधीच कोणासमोरही झुकणार नाहीस. हो बाळा, हा या संदेशासाठीच तुझी निवड केली आहे. म्हणून बाळा, हा दिव्य आणि चमत्कारिक संदेश तुझ्यासाठीच आहे आणि म्हणूनच हा शांत मनाने शेवटपर्यंत तू ऐकावा ही स्वामी माऊलीची इच्छा आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या मनात जे काही नकारात्मक विचार येतात त्याच विचाराने आजपर्यंत तुझ्या हातून कुठलेही कार्य यशस्वी झाले नाही. म्हणून बाळा, आम्ही तुम्हाला नेहमी तेच सांगत असतो की मनामध्ये सकारात्मक विचार ठेवून उच्च कार्याला सुरुवात करून तर पहा, त्यामध्ये तुम्हाला यश नाही मिळाले तर सांगा. बाळा, आता तुझी शत्रुपीडा तुझ्या आयुष्यातून निघून गेली आहे. त्या शत्रूंना आता दूर करण्यात आले आहे, कारण बाळा, त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा मिळाली आहे. बाळा, आता तू त्यांची चिंता करू नको. आता तुला जर तुझ्या आयुष्यामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर स्वतःवरती विश्वास ठेवून यशाची सुरुवात इथूनच होणार आहे. हो बाळा, कारण जेव्हा तुमचा आत्मविश्वास खंबीर असतो तेव्हा तुमच्यासाठी कुठलेही कार्य अशक्य ते शक्य होत राहते. म्हणूनच स्वतःवरचा आत्मविश्वास ढळू न देता उच्च कार्याला सुरुवात कर. त्यामध्ये तुला यश नाही मिळाले तर सांग. स्वामी म्हणतात, बाळा, कितीही वाईट काळ असू दे, कितीही बिकट परिस्थिती असू दे, कितीही तुझ्या आयुष्यामध्ये संघर्ष असू दे, फक्त संयम हाच एक असा तुझ्याजवळ एक असा मार्ग आहे ज्याद्वारे तू प्रयत्न करत आपल्या यशाचे द्वार उघडू शकतो. कारण बाळा, जो प्रयत्नच करत नाही त्याच्या हातून कुठलेही कार्य घडणार नाही, कारण प्रयत्नांती परमेश्वर असतो हे सर्वांनाच माहीत आहे. म्हणून बाळा, प्रयत्न करत राहा. आम्ही तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. आमचे आशीर्वाद, आमचे प्रेम सदैव तुझ्या पाठीशी आहे. बाळा, आता ही ब्रह्मांडाची शक्ती तुझ्यासाठी कार्य करत आहे. जर या शक्तीचे तुझ्या पाठीशी आशीर्वाद आणि प्रेम आहेत तर बाळा, तू कोणाला घाबरतो कशाला? कारण जर तुझ्या ओठामध्ये आमचे नामस्मरण अखंड आहे तर तुला कोणालाही घाबरण्याची गरज नाही.
बाळा, घाबरतात ते ज्यांना भक्ती करायचा कंटाळा येतो, घाबरतात ते ज्यांना देवाचे नामस्मरण करण्याचा कंटाळा येतो, त्यांना सर्व काही भक्ती आणि प्रयत्न न करता सर्व काही प्राप्त करायचे असते. पण बाळा, असं होत नाही. कारण जेव्हा जेव्हा माझा स्वामीप्रिय बाळ मला आर्त मनाने साद घालतो तेव्हा त्याच्या त्या सादेला मला त्वरित यावे लागते. कारण जिथे भक्ती असते, जिथे नामस्मरण असते, तिथे ही स्वामी आई अखंड असते. जो आमची भक्ती करत नाही, जो आमचे नामस्मरण करत नाही, ज्याच्याप्रती कुठल्याही देवाचे श्रद्धास्थान नाही, त्याला आयुष्यामध्ये कुठल्याही गोष्टीमध्ये कधीही यश प्राप्त होत नाही. त्याने कितीही प्रयत्न करूनही तो सुखी राहू शकत नाही, कारण त्याच्या मनामध्ये सदैव नकारात्मक विचार असतात, सदैव दुसऱ्यांचे वाईट चिंतणारे विचार असतात. म्हणून बाळा, कधीही आपल्या मनामध्ये वाईट विचार आणू नका. नेहमी सकारात्मक विचाराने आपल्या प्रत्येक कार्याला सुरुवात करा. बाळा, अपयश आले तरी डगमगू नका, घाबरू नका आणि खचून तर माघार अजिबात घेऊ नका. कारण बाळा, अपयश म्हणजे संकट नाही, आपल्याला योग्य मार्गावर आणणारे काहीतरी असे संकेत असतात ज्याद्वारे आपल्याला त्यातूनच मार्ग काढायचा असतो. स्वामी म्हणतात, बाळा, आता चिंतामुक्त होशील, कारण ज्या क्षणी तू हा संदेश ऐकशील त्या क्षणी तुझे शत्रू हार मानणार आहेत. हो बाळा, कारण तुझ्या जवळच्या माणसाने तुला आजपर्यंत खूप त्रास दिला आहे. म्हणूनच हा फक्त संदेश तुझ्यासाठीच आहे की तुला यातून कसे सावरायचे आहे, कसे स्वतःसाठी खंबीरपणे तुझ्या आयुष्यामध्ये उभे राहायचे आहे. म्हणूनच बाळा, वेळ निघून जायच्या आधी हा संदेश शांत मनाने ऐकून तर पहा, चिंतामुक्त होशील. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा जेव्हा तुमच्या हातून काही चुका होतात त्या न कळत होत असतात, तुम्हाला याची जाणीव देखील नसते, पण या चुका पुढे जाऊन याचे गंभीर परिणाम तुम्हाला भोगावे लागतात. म्हणून कधीही शांत मनाने कुठलीही कृती करत चला. आपल्या हातून कधीही कोणाचाही अपमान होऊ देऊ नका, कधीही थोरा मोठ्यांचा अपमान करू नका. स्वामी म्हणतात, बाळा, विश्वास ठेव, यापुढे हा संदेश ऐकल्यानंतर तू कधीही कोणासमोरही अश्रू ढाळणार नाहीस. अडचणींना पाहून माघार घेऊन न थांबता तुझे कार्य करत राहणार आहेस. बाळा, हाच आमचा तुझ्यावरती खंबीर विश्वास आहे आणि तुझा जो आमच्याप्रती विश्वास आहे तो कधीही ढळू देऊ नको. स्वामी म्हणतात, आता चमत्कारांना सुरुवात झाली आहे. हो बाळा, आता तुझ्या आयुष्यामध्ये असे काही चमत्कार होणार आहेत ज्याची तू आजपर्यंत कल्पना देखील केली नसशील.
ज्या सुखाची तू आजपर्यंत वाट पाहत होतास आता तेच सुख तुझ्या आयुष्यामध्ये येणार आहे. बाळा, हे सर्व घेण्यासाठी तू आनंदाने तयार आहेस ना? स्वामी भक्तांनो, तुम्हीही आनंदाने तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी हे सर्व आनंदाने घेण्यास तयार आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, कुठलेही ध्येय साध्य करणे खूप कठीण असते, पण जर तुमच्यामध्ये आत्मविश्वास खंबीर असेल तर तुमच्यासाठी काहीही अशक्य नाही. आता तुम्ही सर्व अशक्य ते शक्य करून दाखवणार आहात. हो बाळा, कारण माझा स्वामीप्रिय बाळ कुठल्याही कार्यामध्ये आता स्वतःला हार मानणार नाही. कितीही बिकट परिस्थिती असो आता खचणार नाही आणि मी माझे आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी आहेत. बाळा, हा संदेश जर दुर्लक्ष केलास तर तुझ्या आयुष्यामध्ये जे काही बदल होणार आहेत ते तुला पाहावयास मिळणार नाहीत. म्हणून शांत मनाने हा संदेश शेवटपर्यंत ऐक. स्वामी म्हणतात, आता बाळा, तुझ्या मनातील खूप मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. आता तुझे नशीब बदलणार आहे. तुझ्या नशिबामध्ये, तुझ्या आयुष्यामध्ये ते दिव्य चमत्कार असे काही होणार आहेत ज्याची तू कल्पना देखील केली नसशील. बाळा, तुझ्या जे काही आता मनामध्ये आहे ते सर्व पूर्ण होणार आहे. येत्या 24 तासामध्ये तुझी खूप मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. स्वामी भक्तांनो, हा संदेश आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा.